सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते नारळ वाढवून प्रचाराची झाली आहे सुरुवात. प्रभाग 5मध्ये भाजपचे उमेदवार हर्षद काळे व लता संदीप गायकवाड यांच्या प्रचाराचा दुर्गा मातेला च्या मंदिरामध्ये नारळ वाहून या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. ढोलताशाच्या गजरात प्रभाग क्रमांक 5मध्ये सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यासह लक्ष्मीताई पवार व राम पवार यांनी मोठी भव्य अशी रॅली काढली व सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे स्वागत केले. तसेच प्रभाग क्रमांक 5मधील उमेदवार हर्षद काळे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन सभापती राम शिंदे यांनी केलेले आहे.
नमस्कार. माझं नाव हर्षद काळे. माननीय सभापती राम शिंदे साहेब यांनी भारतीय जनता पार्टीकडून मला उमेदवारी दिली. त्याबद्दल पक्षाचे व सर्व पदाधिकारी, पक्षाचे पदाधिकारी त्यांचे मी प्रथमतः आभार मानतो. प्रभाग क्रमांक 5, अनुसूचित जमाती, ST आरक्षित, भारतीय जनता पार्टीकडून मला उमेदवारी भेटलेली आहे. प्रभाग क्रमांक 5मधील जनतेच्या, मी प्रभागातील असल्यामुळे मला पूर्ण अडीअडचणीची जाणीव आहे. जनतेला आवाहन करतो की मी त्यांचा नगरसेवक म्हणून नाही तर त्यांचा सेवक म्हणून काम करेल.
आपण पाहतो की वार्ड क्रमांक 5मध्ये ST कॅटेगरीमध्ये जागा सुटलेली आहे, तसंच ओपन महिलासाठी पण जागा सुटलेली आहे. तर आपल्या वार्डमध्ये हर्षद काळे यांना ST कॅटेगरीमधनं साहेबांनी उमेदवारी डिक्लेअर केली आहे. एक सुशिक्षित चेहरा हा समाजापुढे आदर्श असला पाहिजे, त्या हेतूने त्यांनी ती उमेदवारी डिक्लेअर केली आहे. त्यानंतर माजी नगरसेवक संदीप भाऊ गायकवाड यांच्या पत्नी लताताई गायकवाड यांना पण उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केली आहे. या प्रभागाचा जर विचार केला तर या प्रभागामध्ये जे अडीअडचणी असतील त्या सर्व दोघांनाही प्रभागातले असल्यामुळे माहिती आहेत. तर माझा असा विश्वास आहे की ते निवडून आल्यानंतर त्या सर्व अडीअडचणी सोडतील. तसेच अमित भाऊ यांचं पण काम चांगलं असल्यामुळे ते ह्या प्रभागातनं जास्तीत जास्त मताने त्यांना लीड भेटेल एवढी मी अपेक्षा करतो.
आज या प्रभाग क्रमांक 5मध्ये उमेदवार असलेले आपल्या अनुसूचित जाती जमातीसाठी हर्षद काळे हे या ठिकाणचे उमेदवार आहेत आणि दुसरे उमेदवार लताताई गायकवाड. तर खऱ्या अर्थानं ही निवडणूक जी आहे ती आम्ही एका विकासाच्या मुद्द्यावर घेऊन जात आहोत. गेली अनेक वर्ष या प्रभागाचा विकास खऱ्या अर्थाने राहिलेला आहे. प्रभाग क्रमांक 5, जुना प्रभाग क्रमांक 7 आणि जुना प्रभाग क्रमांक 3 या दोन्ही प्रभागाचा एकत्रित होऊन हा नवीन प्रभाग क्रमांक 5 झालेला आहे. या वर्षी या या निवडणुकीमध्ये STसाठी ही जागा आरक्षित झालेली आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं महिलांमध्ये ज्यांनी सक्षम काम केलं अशा आमच्या लक्ष्मीताई पवार यांचे ते चिरंजीव आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही विकासाची गंगा आम्ही पुढे नेणार आहोत. खरं तर लक्ष्मीताईंचं काम महिलांमध्ये गेली अनेक वर्षापासून आहे. सर्व समाजातील जाती दाखले काढण्याचं काम आम्ही त्यांचं प्रामुख्याने पाहिलेलं आहे. 500च्या अधिक वर या त्यांनी दाखले काढून दिलेले आहेत. या प्रभागाची जर सामाजिक रचना बघितली तर सर्व समाज एकत्रित असणारा हा प्रभाग आहे आणि या प्रभागात काम करताना सामाजिक बॅलन्स कसा राहील याचा पक्षाने निश्चित विचार केलेला आहे. त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. अनेक तोलामोलाचे उमेदवार या प्रभागामध्ये इच्छुक होते, परंतु पक्ष निर्णय करताना एक उमेदवार निश्चित करावा लागतो. त्या दृष्टीने पक्षाचे काही जे निकष असतील त्याला पात्र राहत हे दोन्ही उमेदवार त्या ठिकाणी निश्चित झालेले आहेत. या पुढील काळात या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहून आपण सर्वांनी, मी प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व नागरिकांना, जनतेला, मतदारांना विनंती करतो. माझी पत्नी सौ प्रांजल अमित चिंतामणी या नगराध्यक्षासाठी उभा आहेत. त्यांना आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून व हर्षद काळे आणि त्याचप्रमाणे लताताई गायकवाड यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि आम्हाला विकास काम करण्याची संधी द्यावी अशी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो.